मराठीमध्ये म्हणी भरपूर आहेत आणि कधी प्रसंगानुसार काही म्हणी वापरायच्या नसतात. कुणाला राग येतो आणि गैरसमज होतो. असंच एकदा काय झालं, एक समारंभाला गेलो होतो, नातेवाईक जवळचे, कार्यक्रम झाला, सगळं व्यवस्थित झालं आणि समोरचा माणूस खूप तापट, हेकट, स्वतःचा इगो जास्तच, पण काही कारणाने जावं लागतं असतं. सगळेच नाते काय आपला काय सत्कार करायला मोकळे नसते, पण एक अनुभव म्हणून सांगतो मला. तर विषय काय निघाला पहा, म्हणीचा, मराठीमधली म्हणी. आपण व्यावसायिक, आपला व्यवसायाचा दिवस म्हणजे लाख मोलाचा, कारण आपला फायदा असतो, उत्पादन असतं आणि विश्रांती असते. कारण दुकानामध्ये बसले पंख्याची हवा चालू असते, पैसे येत राहतात, व्यवहार चालू असतो. आणि नातेवाईकाकडे गेलं म्हणजे आपला व्यवहार डुबलेला असतो, म्हणजे व्यवहार बंद करूनच या जावं लागतं, कुणी बसायला नसतं. गेलो, समारंभ झाला, सगळं झालं. असंच दुसरे काही पाहुणे बरोबर ओट्यावर आपलं गप्पा मार. तर दुसरा पाहुणा बघा कसा खोचक असतो, त्यांनी मला बोलतं केलं. म्हणले आज शंकरराव तुमचा आज एक दिवस रिकामा गेला, तुमची कमाई डुबली, व्यर्थ गेला. तर मी गप्प बसाव ना, मी का म्हणलो, दुष्काळात तेरावा महिना. बघा इथून सुरुवात झालं बरं काय पॉईंट आहे. तो नातेवाईक लगेच काय म्हणला, मग तुम्हाला कोणी बोलिलं होतं का? बघा खरंच त्याचं बी खरं आहे, तुम्हाला कुणी बोलिलं होतं का? करेक्ट लक्षात ठेवलं, correct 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 correct. म्हणजे त्यांनी बोलिलं नाही, त्यांच्या घरच्याने तर बोलिलं असं ना, काही ज्येष्ठ श्रेष्ठत्व असतं का नाही? पण नवरक्त थाट उद्धट बोलणं, माझं बोलणं त्या दुसऱ्या नातेवाईकाशी, ह्याने काय ऐकायची गरज आहे, बोललं असतं बरं का. सगळेच नातेवाईक आपले आपलेशी म्हणणे एवढे आपले नसते. आणि त्या माणसाला सुद्धा खोचक मला बोलतं करायचं. ते काय म्हणले की दुकान बंद करून तुम्ही आले, तुमचं नुकसान झालं, आजचा एक दिवसाची कमाई डुबली, आणि आम्ही काय म्हणू, दुष्काळात तेरावा महिना. असं बोलायला नव्हतं पाहिजे, हा चुकीचं.
पण ऐकाय ऐकणाऱ्या माणसाने तितकंच आनंदात घ्यायला पाहिजे. काय गरज ज्यांची त्याची बोलत आहेत बोलत, पण असं होतं पहा. मराठीतल्या म्हणीत ना, कधी कधी लेकी बोले सुने लागे, असं इकडे तिकडे तिकडे इकडे असं होतं पहा. पण बोलण्याने बोलणं वाढतं आणि गैरसमज होतात, थोडं किरकिर भांडणं होत. म्हणून सांगतो, कधी अशी म्हण सुद्धा बोलायची नाही. दुष्काळात तेरावा महिना असा हा शब्द वाक्प्रचार कधी करू नका, कारण माझा अनुभव आहे म्हणून सांगतो. तर ठीक आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चुकीच्या म्हणी चुकीच्या ठिकाणी खरंच बोलू नका. लोक गैरसमज करतात आणि आपल्याशी अबोलात धरतात. धन्यवाद.